महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद जाहीर करण्यात आले आहे. यात बीड आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्याकडे आहे. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पुन्हा राष्ट्रवादीकडेच आले आहे. आदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पण कोणाला पालकमंत्री पदापासून वंचित ठेवण्यात आले, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. वाशिममध्ये हसन मुश्रीफ यांना, नंदुरबारमध्ये माणिकराव कोकाटे, हिंगोलीमध्ये नरहरी झिरवाळ, गोंदियामध्ये बाबासाहेब पाटील, बुलढाणामध्ये मकरंद पाटील यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. AjitPawar यांना बीडसह दोन जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. AjitPawar हे बीड तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री बनले आहेत. तर उपमुख्यमंत्री EknathShinde हे ठाणे आणि मुंबई या दोन शहरांचे पालकमंत्री असतील. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी स्वतःकडे ठेवलंय. मुंबई उपनगरासाठी दोन पालकमंत्री असणार आहेत. कोल्हापूरला दोन पालकमंत्री देण्यात आले आहेत. तसेच नाशिकच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी गिरीश महाजन यांच्यावर असणार आहे. मंत्री Dhananjay Munde यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली नाही. संतोष देशमुख प्रकरणामुळे वाल्मिक कराडला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक हा Dhananjay Munde यांच्या जवळचा असल्याने मुंडे यांच्यावर सर्व स्तरातून टीका करण्यात येत आहे. मुंडेंना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी जोर धरत होती. मंत्री दत्तामामा भरणे यांना देखील पालकमंत्री पदापासून वंचित ठेवण्यात आले आहे. भरत गोगावले यांना पालकमंत्री होण्याची इच्छा होती. त्यांनी वारंवार ती बोलवणी दाखवली होती, पण त्यांच्या पदरी निराशाच पडली आहे. आणि आपल्या सांगलीचे पालकमंत्री असतील चंद्रकांतदादा पाटील.